महानगरपालिका प्रशासन शहरातील धोकादायक इमारती सील करणार असून येणाऱ्या पावसाळ्यात आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास अशावेळी नागरिकांचे स्थलांतर करण्यासाठी शहरात मौलाना अब्दुल कलाम आझाद संशोधन केंद्रासह शहरात इतर ठिकाणी महानगरपालिका शाळा अधिग्रहण करण्यात आले असून यासाठी आपत्ती व्यवस्थापन कंट्रोल रूम तैनात करण्यात आले असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत यांनी दिली आहे.
एवढा नशीबवान शहर आहे की या ठिकाणी पूरसारखा परिस्थिती या शहरामध्ये कधीच येत नाही because of the geographical condition of the city. जे ग्रॅव्हिटीवर सर्व नाली मग एक नदीमध्ये जातं आणि काम नदीमध्ये मोठ्या प्रमाणावर गेले 4-5 वर्षापासून चांगलं काम केलं असल्यामुळे, ते चॅनलाइज केलं असल्यामुळे ते मोठ्या प्रमाणावर पाणी निघून जातं. आणि दुसरा अतिक्रमण किंवा जे पडझड झालेलं जे बिल्डिंग्स आहे, धोकादायक इमारती आहे, परत प्रत्येक वर्षी नोटीसच देतं, परंतु यावर्षी आम्ही मिनिमम पहिले सीलिंग करणं, सीलिंगच तर 100% सीलिंग, जे धोकादायक इमारती आहे ते 100% सीलिंग करणं आणि पाडापाडीचे जे आहे ते आम्ही पहिला त्यांना संधी देणार, तुम्ही स्वतः पाडून घ्या. काही ठिकाणी परवानगी दिला असताना काही कोर्ट केसेस असतात, त्याला फॉलोअप करून त्याला पाडण्याचा किंवा पाडून घेण्याचा, कधी कधी त्यांचा टेनन्सी या सर्व जुन्या घरामध्ये सर्व विषय असतात, but finally we have to follow the court orders. परंतु but at least minimum ceiling तरी आम्ही till the monsoon gets over त्या ठिकाणी तरी थांबता कामा नव्हे या अनुषंगाने आपण सीलिंग करतो.
हा सगळे आकडा आलाय समोर की साधारण इतके इमारती आहेत. अगोदर तो पारंपरिक चालूच आहे तो आकडा, पण आपण नवीन पण सर्वे करणार होतो की ज्या नवीन किती आहे.
हां, ते सर्व
थोडा प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे जुन्या शहरातच तुम्हाला हा प्रॉब्लेम आहे, विशेष करून गुलबर्ग.
सीलिंग करेंगे, उसको डाटा तुमको मिल जाएगा कितने इमारती हो गए हैं, क्योंकि क्या है वो विजिबिलिटी रिपोर्ट है, म्हणजे ज्यांचं डोळं चांगलं त्या डोळ्याच्या नजरेने विजिबिलिटी रिपोर्ट से वो धोखादायक है कि नहीं है, उसका एक सेट पैटर्न है, उसको करते बैठेंगे तो फिर वो पावसाळा निघून जाणार. तो एटलीस्ट उनको कॉशनिंग के हिसाब से हम उसको सीलिंग ये करेंगे और उसका स्ट्रक्चरल स्टेबिलिटी सर्टिफिकेट लेके आया तो फिर वो ये कार्रवाई करेंगे.